नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कैरीची आंबट गोड कढी किंवा तुम्ही याला कैरीचं चटपटीत सारसुद्धा म्हणू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं एक वाफवलेली कैरी घेतलेली आहे. जसं आपण कैरीचं पन्हं बनवताना कैरी वाफवून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला कैरी वाफवून घ्यायची आहे. कैरी किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही कैरीचं प्रमाण ठरवू शकता. मी जी इथं कैरी घेतलेली आहे ही जास्त आंबट नाही. तर आता सुरुवातीला मी कैरीचं देठ कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कैरीची साल काढून घ्यायची आहे. तर साल पटकन निघाली जावी यासाठी मी कैरीला सगळीकडून अशा चिरा पाडून घेते, म्हणजे पटकन आपल्याला त्याच्यावरची साल काढता येईल. तर मी इथं चिरा पाडून घेतल्यानंतर आता आपण यावरची साल काढून घेऊया. अगदी फक्त 10 मिनिटांमध्ये ही चटपटीत अशी कढी तयार होते, आंबट गोड, अगदी रुचकर लागते. सध्या कैरीचं सीझन आहे तर अशा कैरीच्या चटपटीत आणि आंबट गोड रेसिपी तर झाल्याच पाहिजेत. तर अशा पद्धतीने आपल्याला कैरीची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. तर अगदी व्यवस्थित अशी मी इथं कैरीची पूर्ण साल काढून घेतली आणि ही जी साल आहे त्याला अजिबात गर चिटकलेला नाही किंवा गर शिल्लक राहिलेला नाही. जर त्याला गर शिल्लक असेल तर तुम्ही तो चमच्याने काढून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता आपण कैरीचा गर काढून घेऊया. तर मी इथं चाकूने असा याचा व्यवस्थित पूर्ण गर काढून घेणार आहे. जर कैरी अगदी मऊ व्यवस्थित शिजली असेल तर चाकूने काढायची गरज पडत नाही, ते हातानेच स्मॅश केली की अगदी मऊसूत असा त्याचा गर निघतो. तर मी इथं चाकूने अशा पद्धतीने पूर्ण गर काढून घेतला आहे. आता हा जो गर आहे तो आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मिक्सरला बारीक केल्यानंतर अगदी मऊ आणि सॉफ्ट अशी त्याची पेस्ट तयार झाली आहे. कैरी छान मऊ शिजली असेल तर तुम्ही मिक्सरला काढायची काहीच गरज नाही, हाताने जरी स्मॅश केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी इथं एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्यावरचा जो काळा भाग असतो तो काढून टाकला आहे. आता हे जे खोबरं आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकायचं आणि मिक्सरला आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. थोडं वाटल्यानंतर त्यामध्ये परत आपल्याला थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे आणि छान त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, म्हणजे छान नारळाचं दूध तयार झालं पाहिजे. तर इथं मी छान असं हे ओलं नारळ वाटून घेतलेलं आहे मिक्सरला आणि एकदम बारीक अशी त्याची पेस्ट तयार झाली आहे. आता आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं. तेल थोडंसं हलकं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, 7 ते 8 मेथीदाणे, चिमूटभर हिंग आणि चिमूटभर हळद टाकायची. आता हे चमच्याने आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम एकदम कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी 2 लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. या ओल्याच मिरच्या आहेत, तुमच्याकडे जर सुक्या लाल मिरच्या असतील तुम्ही त्या जरी टाकल्यात तरीसुद्धा चालेल. मिरच्या परतून झाल्या की त्यामध्ये आपण वाफवलेल्या कैरीचा गर टाकून घेऊया. गर टाकून आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे, वाढवायचा नाही. कमी गॅसवरतीच आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कैरीचा गर तेलामध्ये छान व्यवस्थित असा मिक्स झाला पाहिजे. तर इथं मी पूर्ण कैरी व्यवस्थित अशी परतून घेतली आहे. आता आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून 1-2 मिनिट आपल्याला हे मंद आचेवरती वाफवून घ्यायचं आहे. तर इथं 2 मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया. तर कैरीचा गर अगदी मस्त असा आपला इथं वाफलेला आहे, बघू शकताय तुम्ही. थोडासा परतून घ्यायचा म्हणजे कढईला चिटकणार नाही. परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. त्याचबरोबर मी इथं एक 2 ते 3 चमचे या प्रमाणामध्ये बारीक केलेला गूळ टाकला आहे. कैरी किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण ठरवू शकता. त्यानंतर यामध्ये मी जवळपास 2 वाटी पाणी टाकून घेतलं आहे. आता आपल्याला हे सर्व चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर एक 3 ते 4 मिनिट छान अशी याला उकळी काढायची आहे, म्हणजे छान असं हे kairiche Saar तयार होईल. 3 ते 4 मिनिट छान असं हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे आणि कैरीचं सार अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. इथं आपल्याला गॅसचा फ्लेम एकदम कमी करायचा आहे. गॅसचा फ्लेम कमी करून त्यामध्ये आपण जे नारळाचं दूध बनवून ठेवलेलं होतं ते टाकून घेऊया. नारळाचं दूध टाकायच्या अगोदर जे सार तयार झालेलं होतं ते सुद्धा तुम्ही जेवणामध्ये वापरू शकता. आपल्या पचनसंस्थेसाठी अत्यंत फायदेशीर ठरतं, अगदी औषधी मानलं जातं त्याला. तर नारळाचं दूध टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. याला उकळी येऊ द्यायची नाही, फक्त 1 मिनिटभर आपल्याला ते ढवळत राहायचं आहे. पूर्ण ढवळून झाल्यानंतर कढी छान अशी गरम झाली की गॅसचा फ्लेम बंद करायचा. तर इथं बघा छान अशी दाटसर आपली कढी तयार झाली आहे. गॅस बंद केला आहे. आता आपल्याला 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद आणि 1 लाल मिरची टाकून खमंग फोडणी तयार करायची. आता ही जी फोडणी आहे ती आपण कढीमध्ये टाकून घेऊया.
फोडणी टाकून चमच्यानी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणारी रुचकर आंबट गोड अशी ही kairichi kadhi किंवा चटपटीत असं कैरीचं सार तयार आहे. गरम गरम भातासोबत सर्व करू शकता, अप्रतिम लागतं चवीला. तर मस्त अशी आपली kairichi kadhi तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला ते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.